आता ते दादरला जे कबूतरखाना होता तो कबूतरखाना पूर्णपणे बंद करून तो आता बोरिवलीच्या नॅशनल पार्कमध्ये उभारण्यात आलेला आहे. याला मी मूर्खपणाच समजीन, कारण की वारंवार बोललं जातं की कबुतराच्या विष्ठेपासून, कबुतरांच्या पिसापासून फुफ्फुसाचे आजार होतात, श्वसनाचे आजार होतात, तरीही दादरचा कबूतरखाना हलवून तो बोरिवली नॅशनल पार्कमध्ये उभारण्यात आला आहे, ते पण काही लोकांच्या हट्टासाठी. का आणि कशाला? जर लोकांच्या आरोग्याचा हा प्रश्न आहे तर हा कबूतरखाना पुन्हा इथे कशाला उभारण्यात आला? मुळात मला त्या सगळ्या जैन समुदायाला एवढं सांगायचं आहे, ज्यांना कबुतराबद्दल इतकी कळकळी आहे, ठीक आहे, तो पक्षी आहे, प्राणी आहे, प्रत्येकाला त्याची कळकळ असणार, पण कुठच्याही प्राणी आणि पक्षाच्या आयुष्यामध्ये इंटरफेअर करण्याचा अधिकार माणसाला अजिबात नाही आहे, हे पहिलं जाणून घ्या. पक्षी प्राणी स्वतःचं अन्न स्वतः शोधून ते ते अन्न खात असतात. माणसाने त्यांच्या आयुष्यात हस्तक्षेप करून त्यांना फरसाण, त्यांना कुरमुरे, त्यांना चपात्या, त्यांना वेगवेगळे तेलकट पदार्थ, जे त्यांचं खाद्यपदार्थ नाहीच आहे, असे खाद्यपदार्थ प्राणी पक्ष्यांना ते देऊ लागलेत. आणि कारण जे त्यांचं खाद्यपदार्थ नाहीच आहे ते त्यांना आपण खायला देतोय आणि आपण आपला हट्ट आणि स्वार्थ पूर्ण करतोय. का आणि कशाला? आज आपण बोलतोय ना, ह्याच्याने कर्म मिळतं, ह्याच्याने कर्जमुक्त होतं, ह्याच्याने पुण्य मिळतं, हे जीवदया आहे. मग तुमच्या खिडक्यांना लावलेल्या त्या जाळ्या आहेत त्या पहिला काढून टाका. आज तुमच्या घरात पाल जरी आली तर ती तुम्ही तुम्ही त्याला हकलवता. एखादी मुंगी, एखादा किडा जरी आला तरी तुम्ही त्याला पेस्ट कंट्रोल करून मारून टाकता. आणि ते तुम्ही अशा पद्धतीने एक दाखवताय की आम्ही दया करतो. माझी विनंती आहे सगळ्या लोकांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना विनंती आहे की प्राणी पक्ष्यांच्या आयुष्यामध्ये इंटरफेअर करण्याची काही गरज नाही आहे. त्यांचं अन्न ते स्वतः शोधून खातात, त्यांना तुमच्या गरज नाही आहे. फक्त तुमची गरज केव्हा, जेव्हा ते कधी जखमी पडतात तेव्हा त्यांना तुमची गरज लागते, तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये न्या, त्यांना औषध उपचार करा. तुम्हाला पाणी ठेवा ना, सगळीकडे पाणी ठेवा, तेवढं पुण्य करा, बाकी खाद्यपदार्थ ठेवू नका. आणि त्यांना तुम्ही तुम्ही कधीच खायला देऊ नका. आणि ते तुमच्याकडे खाद्यपदार्थ मागतच नाही, ते तुमच्याकडे अन्न मागतच नाहीये, ते तुमच्याकडे फक्त पाणी मागतात आहेत. पाणी ठेवा प्लीज, कृपया करून त्यांचा जीव घेऊ नका. आणि हे ते तुमचं ते कर्जमुक्ती असेल, पाप पुण्य जे काय असेल ते तुम्ही तुमच्या घरातच ठेवा, बाहेर आणू नका. तुमच्या घराच्या खिडकीच्या भोवती, तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहता त्या गार्डनमध्ये, तुमच्या सोसायटीमध्ये जे गार्डन आहे तिथे असं करायला देतात का? एकदा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे तुम्ही बाहेर कबुतरांना जे खायला टाकता, तुमच्या घराच्या ज्या खिडक्यांच्या ज्या जाळ्या आहेत त्या काढून टाका आणि तुमच्या घराच्या गॅलरीत ते ठेवा, तुम्हाला कळेल की काय होतं.
बाबांनो, आज जे काय सांगितलं जात आहे, महानगरपालिकेच्या माध्यमातून सांगितलं जात आहे, डॉक्टरांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की फुफ्फुसांचे आजार होतात आहे, श्वसनाचे आजार होतात आहेत, हे गांभीर्य ओळखा. आणि हा जो काय तो तुम्ही करताय ना निष्काळजीपणा, स्वतःचा हट्ट पुरवण्यासाठी जे काही करताय ना ते खूप चुकीचं आहे. हे बंद करा. आणि तुम्हाला जर दया वाटते आहे तर तुम्ही तुमच्या घराच्या खिडकी, गॅलरी, तुमच्या सोसायटीचं ते गार्डन आहे तिथे करा, बाहेर यायची काही गरज नाही आहे. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.